नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda Vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
Taloda तालुक्यातील मोड शिवारात दोन बिबट्यांची जीवघेणी झुंज, एका नर बिबट्याचा मृत्यू. नमस्कार. Taloda तालुक्यातील मोड शिवारात दोन बिबट्यांमध्ये झालेल्या वर्चस्वाच्या लढाईत एका दोन वर्षीय नर बिबट्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात बिबट्यांची दहशत वाढली असून झुंजीत जखमी झालेला दुसरा बिबट्या याच परिसरात असण्याच्या शक्यतेने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मोड येथील कॉम्रेड बीटीआर हायस्कूलच्या मागील बाजूला असलेल्या ज्वारीच्या शेतात बुधवारी सकाळी एक बिबट्या मृतावस्थेत आढळून आला. सरपंच सविता गावित यांनी या घटनेची माहिती तात्काळ वनविभागाला दिली. वनविभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन तपास केला असता हा बिबट्या मंगळवारी दुपारी शेताच्या बांधावर जखमी अवस्थेत पडलेला होता, अशी माहिती समोर आली. मात्र प्रत्यक्षदर्शींनी त्याला मृत समजून भीतीपोटी कोणालाही कळवले नव्हते. रात्रीच्या सुमारास जखमी बिबट्या दुसऱ्या शेतात गेला आणि तिथेच त्याचा मृत्यू झाला. उपवन संरक्षक अधिकारी सुहास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनविभागाच्या पथकाने घटनास्थळाचा पंचनामा केला. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय मोळके यांनी मृत बिबट्याचे शवविच्छेदन केले. त्यावरून बिबट्याचा मृत्यू दुसऱ्या बिबट्याशी झालेल्या झुंजीमुळे झाला आहे. मृत बिबट्याच्या शरीरावर अनेक जखमा आढळल्या आहेत, मात्र त्याचे सर्व अवयव सुस्थितीत असल्याने शिकारीचा प्रकार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. मृत बिबट्याचे वय अंदाजे दोन वर्षे आहे. संध्याकाळी Taloda येथे वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मृत बिबट्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी अमोल आडे, संजय पवार, वनपरिक्षेत्र अधिकारी शंतनू सोनवणे, वनपाल अपर्णा लोहार व इतर कर्मचारी उपस्थित होते. या घटनेनंतर मोड परिसरात मोठ्या प्रमाणावर दहशत पसरली आहे. झुंजीत एक बिबट्या दगावला असला तरी त्याच्याशी झुंज देणारा दुसरा बिबट्याही जखमी असण्याची दाट शक्यता आहे. जखमी बिबट्या अधिक हिंस्त्र होऊ शकतो, या भीतीने शेतकरी आणि शेतमजूर शेतात जाण्यास धजावत नाहीत. वनविभागाने तात्काळ या दुसऱ्या बिबट्याचा शोध घेऊन त्याचा बंदोबस्त करावा, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Taloda वृत्तांकन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक दीपक गोसावी, Taloda.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.